स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले तालुक्यातील रांगोळी गावामध्ये एका अल्पवयीन मुलीला पुस्तक देण्याच्या बहाण्याने सम्मेद देसाई, वय वर्ष 27, या नराधमाने एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला आहे. या घटनेची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. रांगोळी गावामध्ये एक अल्पवयीन मुलगी आपल्या परिवारासह राहते. ती रोज शाळेला ये-जा करत होती. काही दिवसापूर्वी मुलीला तेथेच असणाऱ्या बस्तीतील श्रीकांत देसाई याने त्या अल्पवयीन मुलीशी ओळख करून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला होता. पण तिच्याबरोबर गोडगोड बोलून तिला पुस्तकाच्या बहाण्याने त्यांची चांगलीच ओळख केली. अल्पवयीन मुलीला बस्तीमध्ये पुस्तक देतो असे सांगून बोलवून तिच्यावर बळजबरी केली व कोणाला सांगितलीस तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. हा प्रकार काही दिवसांपूर्वी घडला होता. गावातील काही राजकीय नेत्यांनी या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला होता, पण शेवटी या घटनेला वाचा फुटली. पीडितेने धाडस करून शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी सम्मेद देसाई याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाला असताना सुद्धा काही राजकीय नेत्यांनी त्याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न का केला? एखाद्या मुलीला न्याय द्यायचे सोडून यावर पडदा टाकण्याचे कारण काय होते हे मात्र समजू शकले नाही. पण गावातील काही सुजाण नागरिकांनी मुलीला धीर देत पोलिसांसमोर जाऊन बिनदिक्कतपणे तक्रार देण्यास सांगितल्यानंतर या मुलीने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या घटनेमुळे रांगोळी गावामध्ये एकच खळबळ माजली आहे. आरोपी सम्मेद देसाई, राहणार शिरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, याच्यावर बाललैंगिक अत्याचार कलम 841, 64(1), 65(1), 74, 78 या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.